भोसे जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापल्याचं दिसतंय. मतदारसंघात मिळत असलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीनं या भागात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र आहे. मतदारांचा कल आणि उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद पाहता या गटातील गणित बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिनकरराव पाटील जिल्हा परिषद उमेदवार यांच्या अनुभवाचा आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या बळाचा त्यांना फायदा होताना दिसत आहे. गजानन माळी सोनी पंचायत समिती गण उमेदवार यांचा स्थानिक पातळीवर जनसंपर्क दांडगा असल्यानं मतदारांचा कौल त्यांच्या बाजूनं झुकताना दिसतोय. महावीर बस्तवडे भोसे पंचायत समिती गण उमेदवार. भोसे गणात त्यांनी घेतलेली झेप आणि जनमत त्यांच्या पाठीशी उभं राहिल्यानं विरोधकांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमधील समन्वय हा या प्रतिसादाचा मुख्य कणा ठरत आहे. शेती, पाणी आणि रस्ते यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर उमेदवारांनी दिलेला भर मतदारांना भावत आहे. सत्ताधारी किंवा जुन्या समीकरणांना छेद देऊन जुन्या जाणत्या नेतृत्वावर विश्वास टाकण्याकडे जनतेचा कौल वाढलेला दिसतोय. या तीनही उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद पाहता भोसे जिल्हा परिषद गटात महाविकास आघाडी विजयाचा गुलाल उधळणार का, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.